मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नमस्कार मित्रांनो, प्रथमतः बारामती रिपोर्टर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पुरंदावडेच्या येथे. तर मित्रांनो, श्री महालक्ष्मी यात्रेनिमित्त एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन केलेलं आहे. तर मैदानाची तारीख आहे तेरा एप्रिल. तर मित्रांनो, आपल्या समवेत आयोजक व सर्व ग्रामस्थ इथे उपस्थित आहेत. तसेच सरपंच आणि पैलवान क्षेत्रातली मल्लवान पैलवान सुद्धा आहेत आणि जाणते बैल मालक सुद्धा आहेत. तर मित्रांनो, चला पाहूया आपण काय म्हणतात आयोजक. आपला परिचय करून द्या प्रथम.
मी विजय पालवे, ग्रामपंचायत सदस्य पुरंदावडे. तसेच आज या ठिकाणी महालक्ष्मी यात्रेनिमित्त पुरंदावडे ग्रामपंचायत व पुरंदावडे ग्रामस्थ यांच्या वतीनं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. याची देही याची डोळा, पहावा बैलगाडी रिंगणाचा सोहळा. तसंच या बैलगाडी सोहळ्यासाठी येणाऱ्या सर्व बैलगाडी शौकीनांना, बैलगाडी बैलगाडी मालकांना अतिशय चांगल्या पद्धतीचं मैदान निपक्षपातीपणे होईल ही ग्वाही ग्रामपंचायत व ग्रामस्थाच्या वतीने.
तर मित्रांनो, पुरंदावडे गावचे ग्रामस्थ व तसेच आपल्या समवेत सरपंच आहेत. सरपंच साहेब नमस्ते.
नमस्कार.
प्रथमतः आपला परिचय करून द्या.
मी देवीदास महादेव डोपे, उपसरपंच, ग्रामपंचायत पुरंदावडे.
तर हे मैदान कशा निमित्त आहे?
पुरंदावडे गावचे ग्रामदैवत महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त सालबादप्रमाणे याही वर्षी एक आदत एक बैल बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं आहे. या शर्यतीचं आयोजन पैलवान विठ्ठल अर्जुन व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
तर या मैदानाचं अ, प्रथम ते शेवटपर्यंत बक्षिसाचं स्वरूप सांगा.
या मैदानात प्रथम क्रमांकाला एकाहत्तर हजार रुपये व ढाल चषक व द्वितीय क्रमांक एकावन्न हजार व चषक, तृतीय क्रमांक एकतीस हजार व चषक, चतुर्थ क्रमांक एकवीस हजार व चषक, पंच पंचम क्रमांक पंधरा हजार व चषक, सहावा सहावा नम क्रमांक येणाराला अकरा हजार व सातवा सातव्या क्रमांकासाठी सात हजार रुपयाचं बक्षीस व चषक ठेवण्यात आलेलं आहे.
तर या मैदानाची प्रवेश फी किती आहे?
या मैदानासाठी आठशे रुपये प्रवेश फी आहे.
तसेच या मैदानाला अ, आपल्या अ, शासकीय परमिशन आहे का?
हो, या मैदानाला शासनाच्या सर्व अटी व परवानगी मिळालेली आहे.
तसेच हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होईल का?
हो, हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार.
अ, काका नमस्ते.
नमस्कार,
प्रथमतः आपला परिचय करून द्या.
मी हनुमंतराव शेंडगे, कुस्ती निवेदक आणि बैलगाडी क्षेत्रातला एक पंचवीस वर्षाचा अनुभव सिद्ध असणारा बैलगाडीचा शौकीन.
तर हे मैदानाचं आज तुम्ही जे घेतलेलं मैदान आहे या मैदानाचा बक्षिसाचं स्वरूप पण सांगितलंय. तर या मैदानाचा पल्ला किती आहे?
या मैदानचा पल्ला एक बैल आणि एक आदत वासरू असल्यामुळं ही पल्ला आपण आठशे आणि दहा फूट ठेवलेला आहे, कारण लहान वासरं असते ती, त्यामुळं त्या महाराष्ट्र राज्य बैलगाडी शर्यतीनं जी नियमावली घालून दिलेली आहे त्या पद्धतीने या बैलगाडीच्या शर्यतीचा नियमावलीप्रमाणे पल्ला ठेवलेला आहे.
तर खाली थांबण्यासाठी किती जागा आहे?
खाली थांबण्यासाठी सरासरी दीडशे ते पावणे दोनशे फूट आपण जागा शिल्लक ठेवलेली आहे.
आणि तसेच अ, निकाली रेषेच्या पुढे किती जागा?
निकाली रेषेच्या पुढेही दोनशे ते सव्वा दोनशे फूट आपण बैल आटपायला आणि बांधण्यासाठी दोन ते तीन एकर क्षेत्र मोकळं ठेवलेलं आहे.
तसेच या मैदानाचं झेंडा पंच आणि समालोचक कोण असतील?
या मैदानासाठी झेंडा पंच म्हणून याच माळशिरस तालुक्यातले पप्पू मंडले म्हणून आणि त्यांना सहकार्य करणारे आवी मोहिते आणि गावचे सर्व जे या ठिकाणी पंच कमिटी म्हणून आपण जे नेमलेले आहे ते त्यांना सहकार्य करणार आहेत.
तसेच या मैदानावरती अ, जर दोन्ही गाड्या समान उतरल्या तर काय करचाल?
या मैदानावरती जर दोन्ही गाड्या समान उतरल्या तर ती लाईव्हच्या माध्यमातनं, स्क्रीनच्या माध्यमातनं त्याचा निकाल पायावरती किंवा बैलाच्या अवयवावरती जे नेम ठरल त्या पद्धतीने आम्ही ते जर समान दोन्ही बैलाचा अवयव किंवा पायावरती किंवा ते आमच्या जे ठरल त्या पद्धतीने आम्ही ती जाहीर केला जाईल संघटनेच्या सर्व.
गटाला चाल दिली जाणार, सीमेला चाल दिली जाणार का?
सीमेला चाल दिली जाणार नाही. सीमेला जर समान झालं तर दोघात संगनमत करून त्या ठिकाणी एकच गाडी पळवली जाईल.
हा. तसंच या मैदानावरती आ, आपल्या शासकीय रुग्णवाहक आणि पशुवैद्यकीय अधिकारी असतील का?
हो, या मैदानावरती पशुवैद्यकीय अधिकारी आहेत आणि शासकीय रुग्णवाहिकाही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे.
तसेच बैलगाडी मालक असतील, बैलांना पाण्याची सुविधा उपलब्ध केल्या.
पाण्याची सुविधासाठी चार टँकरची इथं सुविधा करून महालक्ष्मी यात्रा कमिटीने ठेवलेली आहे.
तसंच आपल्या यात्रा कमिटीने काय नवीन उपाययोजना केल्यात का मैदानावरती?
या ठिकाणी नवीन योजना म्हणजे प्रत्येक बैलांसाठी किंवा लांबून येणाऱ्या गाडीवानासाठी थोडं इथं बैल लवकर आली तर त्यांना खाण्याची सुख सुविधा किंवा राहण्याची सुविधा या यात्रा कमिटीने या ठिकाणी लांबून येणाऱ्या गाडीसाठी केलेली आहे.
आज पुरंदावडे गावात जे जुनं खोड म्हणलं जातं ते जुनं खोड काय सांगचाल आज बैलगाडी मालकांना काय आव्हान करचाल?
हा, ओळख करून देऊ का तुम्हाला?
हा, बरं, ओळख करून द्या तुमची प्रथम.
मी सूर्यकांत तुकाराम गरगडे, पुरंदावडे.
हा, तर येणाऱ्या बैलगाडी मालकांना आणि शौकीनांना काय आव्हान करचाल?
गेली पाच वर्षे आम्ही बैलगाडी शर्यतीचं आयोजन अ, करत आ- आलेलो आहोत.
हम्म
पूर्वीच्या काळात बैलगाडी शर्यतीवर बंदी होती.
हम्म
ह्या यात्रेला पूर्वीपासून एक परंपरा होती. एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्ट सालापासून यात्रा चालू झालेली होती. मध्यंतरीच्या काही काळात यात्रा बंद पडलेली होती. नंतर आम्ही दोन हजार अठरा साली डोपे सरपंच, आम्ही संतोष शिंदे, गावातली सर्व मंडळी येऊन पुन्हा यात्रेचं आयोजन केलं.
हम्म
आयोजन केल्यानंतर पू- पूर्वी पहिल्या वर्षी कुस्त्याचा फड भरवला. नंतर थोडंसं मग बैलगाडी शर्यती बंदी उठल्यानंतर पुन्हा आम्ही शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. शर्यतीचं आयोजन करत असताना अण्णा अर्जुन, विठ्ठल अर्जुन यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. गावकऱ्याबरोबर त्यांचाही अक्षरशः म्हणजे शहाचा वाटा म्हटलं तरी हरकत नाही. आणि हे मैदान हे करत असताना मैदान आखीव रेखीव असं आहे. पाण्याची सोय आणि बैलगाडी मालकांना जेवढ्या जेवढ्या सुविधा मिळतील तेवढ्या आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुठलीही उणीव भासणार नाही. आणि त्याचबरोबर दुसरी म्हणजे कुठल्याही बैलगाडी अं, मालकावर आणि बैलावर निकाल देताना अन्याय केला जाणार नाही. हा म्हणजे महत्वाचा निर्णय आहे बैलगाडी शर्यतीच्या ह्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट आता काय दुसरं म्हणजे आणि एवढे हे करून असताना सर्व बैलगाडी मालकांना माझं एक गावाच्या यात्रा कमिटीच्या वतीनं
आव्हान करायचं
जास्तीत जास्त युनिट सहभाग
हा, जास्ती
अं, आव्हान करतो मी, जास्तीत जास्त आपल्या बैलगाड्या आणून या सहभाग
सहभाग घ्यावा,
शोभा वाढवावी,
नोंदवावा आणि याच्यामध्ये अं, जेवढ्या बैलगाड्या जास्त येतील तेवढी कार्यक्रमाची शोभा वाढली जाईल.
सहभागी व्हावं.
म्हणून मी एक अं, जाहीर आव्हान करतो आणि त्या आव्हानाला निश्चितपणे अं, बैलगाडी शर्यत अं, म- म्हणजे मालक आम्हाला सहकार्य करतील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
यश
बैलगाडी मालक हे सुद्धा उपस्थित आहेत. तर नमस्ते, आपला परिचय करून द्या, बैलाचं बी नाव सांगा, तुमचा बैल कुठला पळालाय ते पण परिचय करून द्या, सांगा आधी प्रथमतः.
मी बापू नानवर, माळशिरसला राहतो, बैलगाडा मालक आहे.
तर अ, इथं नियमावली एकदम छानपैकी ठेवलेली आहे. <clears throat> त्यांनी आम्हाला सांगितलं की खाली पट्टीचा वापर आहे, झेंडा पंच आहे, काठी मारहाण नाही काहीच. आणि लॉबी जी आहे ती लॉबीतनं जर इकडच्या अ, चाक गेलं तर फॉल दिला जाईल, तासातून गेला तर नाही.
हम्म. तास. हम्म. हम्म. तर आता लॉबीला म्हणजे तास पलटी झालं तर हा फॉल आणि चाक तासातून
पलटी चाक गेलं तर फॉल, चाक नाही फॉल. चाक जर तासातून गेलं तर फॉल नाही, बाहेर आलं तर फॉल.
हम्म. हे मैदान सर्व अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होईल का?
हो हो, तेच विचारलं आणि त्यांनी सांगितलं की सगळं जे काय असेल तर अजून बी त्यात काय बदल करता आला तर अजून पण होणार आहे.
हा. हम्म. ह्या मैदानाचा आठशे फूट पल्ला हे रान पळण्याजोगतं आहे का? तुम्ही बैलगाडी मालक या नात्याने.
हो, हा पल्ला पहिला तसा नऊशे साडेनऊशे फूट होता, आता कमी केला कारण की एक बैल एका हातात ठेवल्यामुळं वासरे असतात लहान, प्रेमच्या थोडंसं मैदान आहे, त्याच्यासाठी पल्ला कमी केला.
हम्म. हम्म.
एकदम छान पद्धतीनं मैदान केलेलं आहे.
आता तुम्ही येणाऱ्या बैलगाडी मालकांना काय आव्हान करचाल एक बैलगाडी मालक म्हणून?
काय नाही, चांगली सुविधा ठेवलेली आहे सगळं, साईडने एकदम बॅरिकेड, बसण्याची सोय, मांडव वगैरे, पाण्याची ॲम्ब्युलन्स आहे. बैलांना अगोदर आदल्या दिवशी जे आलेले आहेत बैल त्यांच्यासाठी चांगली सोय केलेली आहे, चारा पाण्याची सोय केलेली आहे, पशुखाद्य, जेवणाची सोय आणि मैदान चांगलं आणि चांगलं दरवर्षी होतं म्हणून आम्ही
चारा पाणी, पाच वर्ष झालं ही परंपरा आहे चालू.
हो परंपरा आणि चांगलं मैदान असतं.
चालते, धन्यवाद. बैलगाडी मालकांना आव्हान करताल तुम्ही?
बैलगाडी मालकांना एक अशी विनंती आहे,
हम्म.
पुरंदावडे गावाने जे बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे त्या नियमानुसार सगळ्यांनी, ग्रामस्थांनी, इतर भागातून येणाऱ्या बैलगाडी शौकीनांनी बैलगाडा शर्यतीचा लाभ घ्यावा, व्यवस्थित पार पाडावं एवढीच विनंती करतो.
आपल्या समोर ते आयोजक. तर काका नमस्ते.
नमस्ते.
प्रथमतः आपला परिचय करून द्या आणि येणाऱ्या बैलगाडी मालकांना काय आयोजक नात्याने आव्हान कराल?
माझा परिचय मी विठ्ठल काशीनाथ अर्जुन
हम्म.
पुरंदावडे.
आव्हान कराल.
येणाऱ्या बैल मालकाला मी जे नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे सर्व केलेलं आहे. सर्व गावकरी मदत सगळे सगळे करत आहेत. सगळ्याच्या नियमावलीप्रमाणे सगळं आम्ही केलेलं आहे. या जास्तीत जास्त बैलगाडीवाल्यांनी सहभाग घ्यावा हीच ग्रामस्थांच्या वतीनं विनंती.
ग्रामस्थ.
आणि एक हे करतो की ह्याच्या आधी एक अड्डा केला हरिभाऊ पालवे यांनी, सर्व साफसफाई केली, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो, ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
हम्म. ग्रामस्थांच्या धन्यवाद.